आज भाऊंचं 12वं मासिक, उद्या वर्षश्राद्ध. वर्ष झालं. भाऊला जाऊन. तर वर्षश्राद्ध उद्याच्याला आहे, 2 तारीख, वार मंगळवार. आज मासिक आहे. नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्याच्याला भाऊचं वर्षश्राद्ध, आज मासिक झालं, उद्या वर्षश्राद्ध आहे. तर दिनांक 2/12/2025, वार मंगळवार. तर उद्या वर्षश्राद्ध आहे. 10 वाजता कीर्तन चालू होईल. 12 वाजता आरती झाल्यानंतर फुलं पडले जातील आणि नंतर मग जेवणाचा कार्यक्रम आहे. <clears throat> तर ज्यांना फॅमिलीला यायचं आहे त्यांनी उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत पोचावं अशी विनंती आहे. तर बघता बघता भाऊला वर्ष झालं, आज मासिक झालं. उद्या वर्षश्राद्ध, परवा दिवशी वैकुंठ श्राद्ध. तर तुमच्या सगळ्याचं भाऊ सगळ्याला राम राम साहेबा म्हणणारं, राम राम साहेबा हा शब्द प्रत्येकाच्या आठवणीत राहणारा. वर्ष झालं, ते शब्द ऐकाय नाही मिळालं, पण असं किती दिवस जातील माहीत नाही. तर आज उद्या वर्ष होतंय आणि प्रत्येक राम राम ताईसाहेब जेवला का, राम राम साहेबा या जेवायला, नाश्ता केला का, तुम्ही केला का, हे प्रत्येक शब्द आठवणीतला भाऊचा राहणारा. भाऊला बघता बघता वर्ष झालं. तर भाऊंचं उद्या वर्ष श्राद्ध आहे. तर माझ्या सर्व फॅमिलीला आमंत्रण आहे की उद्याच्याला 10 वाजेपर्यंत पोचावं. ज्यांना यायचं आहे त्यांनी विनंती आहे. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं होते की योगेश भाऊ वर्ष श्राद्ध कधी आहे, तर मी मनोज भाऊंना पण सांगितलं आहे सांगायला, ते पण तुम्हाला व्हिडिओ पाठवतील. तर बघता बघता भावाला वर्ष झालं. तर देवाने त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. 10 वाजता कीर्तन सेवा आहे. आणि परत एकदा पत्ता सांगतो, पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुर्डुवाडीपासून 10 किलोमीटर आणि टेंभुर्णीहून ज्यांना यायचं आहे त्यांना अंबडमधून 4 किलोमीटर. सकाळी 10 वाजता आहे, पंढरपूरचे महाराज आहेत. तर बघता बघता मित्रांनो वर्ष झालं, आठव आज मासिक झालं.
असं किती दिवस निघून जातील माहीत नाही. तर असो, सगळ्याला आग्रहाचं निमंत्रण, विनंती आहे, यावं असं. बरेच जणाचं पर्सनल मेसेज आलतं, कमेंट आलतं, योगेश भाऊ वर्षश्राद्ध कधी? तर उद्या आहे. तुम्हाला पत्ता पाठवला आहे, पत्ता सांगितला आहे, नक्की यावं ही विनंती. उद्या आहे भाऊचं वर्षश्राद्ध. आज मासिक आहे. मासिकाचा स्वयंपाक सगळं रानातच केला आहे, कारण इथे जागा नसल्यामुळं. आणि उद्या आहे वर्षश्राद्ध भाऊचं. बघता बघता वर्ष झालं. आणि यायचं कोणाला, आपल्या फॅमिलीपैकी जर कोणाला यायचं असेल तर मी थंबनेलला पत्रिका देतो. पिंपळखुटे गाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि वस्तीवर वर्षश्राद्ध आहे. स्वयंपाक हे सगळं तिथंच आहे, प्रवचन कीर्तन तिथंच आहे. बघता बघता भाऊला वर्ष झालं. आज मासिक. आज नैवेद्य ताई रात्री झाली. मग आज काय मासिका स्वयंपाक मला, कारण माझी पळापळी दुसरीच होती, स्वयंपाक करायचा आज काय माझ्याकडे नव्हता. भाऊकीला सांगायचं, बाजार करायचा, खोबरं शेंगदाणे स्वयंपाकाचं बारीक करून ठेवायचं. की काय अजून केलं नाही, अजून बाजार आणायला जायचं आहे, थोडाफार इथला आणला राहिला आहे. तर भाऊला बघता बघता वर्ष झालं. जे माझ्या पद्धतीनं होईल तेवढं मी केलेलं. आणि उद्याच्याला 10 वाजता कीर्तनाची सेवा चालू होईल, 12 वाजता फुलं पडते नी. तरी पण ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी येऊ शकता. पंढरपूरचे महाराज आहेत कीर्तन, मी त्यांचा थंबनेलला फोटो देतो. निवद दाखवायला जायचंय. आईला पण रानात नेले सकाळी, फोटो घेऊन चालले निवद दाखवायसाठी. चला मित्रांनो, रानात गेल्यावर बघू अजून.
इथं नैवेद्य दाखवून झालाय. इथं नैवेद्य दाखवला, इथं इसाव्याला नैवेद्य दाखवला. ही आम्ही इकडं रानातच आणलं होतं भाऊला. नैवेद्य दाखवून झालाय आता. आज शेवटचं मासिक आहे आणि उद्या इथं रानातच आहे. इथं भावाच्या रानात आणलं होतं भाऊला, स्मशानभूमीत नव्हतं नेलं. भाऊला बघत बघत वर्ष झालं. पितूर आल्यात जेवायला, जेवण हे करायचं आहे आता. नैवेद्य दाखवून झाले. तर मित्रांनो, ज्यांना यायचं आहे उद्या वर्ष श्राद्धाला भाऊच्या फॅमिलीपैकी, म्हणले होते योगेश भाऊ व्हिडिओ बनवा आम्हाला कधी, पण आज व्हिडिओ बनवतोय मी. तर बघता बघता भाऊला वर्ष झालं. आफ्रिकेच्या ताईनं पण सांगितलं होतं व्हिडिओ बनवाय काकींनी, आणि त्यांनी मदत केली मला, कपडेही घ्या म्हणून त्यांनी पैसे पाठवले त्या दिवशी दिले. तर पैसे दिले ते आईला साडी घ्या, भाऊच्या श्राद्धाला हे करा, तुम्हाला कपडे घ्या, श्राद्धाला काहीतरी दक्षिणा माझ्याकडनं म्हणून दिलाय त्यांनी असा. तर काकी thank you बरं का, धन्यवाद मदत केल्याबद्दल. तर शेवटचं मासिक म्हणून गोड नैवेद्य केलाय पुरणाचाच, पुरणपोळ्याचं आमच्या त्या मामाच्या सुनानं त्यांनी घातलंय मासिक आजचं. आणि तिनं ताईनं त्यांनी मिळून स्वयंपाक केला. आज माझ्याकडे काही स्वयंपाक करायचा नव्हता, तर जी पदार्थ आवडत होतं भाऊला ती करून घातलं. जरी काही चूकभूल झाली असेल तर भाऊ मला क्षमा माफी असावी. आणि ब्राह्मण पुन्हा काकाचं काय काय सामान आहे ते आणायला जायचे. पाणी पाजणाला सतरंजी चादर, ब्राह्मणाला सतरंजी चादर, बॅटरी, कुठं छत्री, चप्पली सगळं द्यावं लागते. तर चला जेवाय वाढायचंय, पोटूला नैवेद्य दाखवायचंय. तर इथं सगळं रानातच केलेलं आहे, सगळं इथंच केलेलं आहे. <laughs> सोन्या वय आम्हाला बी उद्या म्हणतो व्हिडिओ मध्ये. इथं भाऊची फोटोची पूजा केलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे.
किती वाजता जातो?
आता जेवल्यावर जातो की.
येऊ का मग?
नाही, मी फिरत फिरत जाणार आहे. काय करायचं चपल्या तर आणायची ते.
छत्री पण.
मग आणायची ते मिळेल की दुकानात.
झालं, पितूर जेवला. मी चालले गायला निवद दाखवायला आणि पुरण हाय शिल्लक, ते ठेवायचे फ्रीजमध्ये नेऊन. उद्याच्याला काय वर्ष श्राद्ध असल्यामुळं उद्या काय पुरण नाही टाकायचं, तर शिल्लक राहिलेला आहे. तर मित्रांनो, वर्ष श्राद्धाला उद्याच्याला भाऊंच्या यायचे. तर उद्याच्याला 2/12/2025 वार मंगळवार, सकाळी 10 वाजता कीर्तन आहे. तर या तुम्ही. आणि वर्ष श्राद्ध आहे उद्याच्याला. तर झालं, आज ताई आली, ताईनं सगळा स्वयंपाक केला. आकिती, सॉरी, आपलं पितूर जेवला, चाललं, मी चाललं गायला निवद दाखवायला. तर कसं वर्ष गेलं तेच कळलं नाही. वर्ष झालं भाऊला जाऊन. तर गायला निवद दाखवायचं झालं शेवटचं, नाहीतर प्रत्येक महिन्याला मासिक आहे, मासिक आहे करावं लागायचं. चला, अजून सामान आणायचं चाललंय. चला मित्रांनो, तर आमच्या भाऊच्या वर्ष श्राद्ध आहे, तर उद्याच्याला सगळ्यांनी नक्की या. पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुरवडेपासून 10 किलोमीटर, आंबडपासून आज 4 किलोमीटर आहे. तर माझ्या फॅमिलीला आमंत्रण आहे, सगळ्यांनी नक्की यावं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आमच्या भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.